आज राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयामध्ये ही सर्व मंडळी रस्त्याचा प्रश्न घेऊन आलेली आहे. लोकाधिकार संघाच्या माध्यमातून आम्ही त्यात सहभागी झालेले आहोत. कार्यकारी अभियंत्याला आम्ही एकच सांगितलेलं आहे की या रस्त्याचं काम करायचं असेल तर एका बाजूचं काम करत असताना दुसऱ्या बाजूचा जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाचा योग्य असा रस्ता तयार केला पाहिजे, त्याशिवाय त्या रस्त्याचं काम करायचं नाही. परिस्थिती अशी आहे, एका बाजूचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला गुडघ्या एवढाले फुटफुट दीड फूट फूट खड्डे आहेत. या खड्ड्यामध्ये अनेक लोक अपघातानं अपंग होत आहेत, काही जणांचे ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेले आहेत. इतकं बेजबाबदार हे राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आहेत. वरून योजना मंजूर होते, परंतु ते प्रत्यक्षात राबवायची कशी हे सगळं अधिकाऱ्याच्या हातात आहे आणि अधिकारी या योजनेचा खेळ खंडोबा करतायत. आणि म्हणून आज या ठिकाणी वेगवेगळ्या विचाराची मंडळी एकत्र येऊन कार्यकारी अभियंत्याला इशारा दिलेला आहे, परंतु कार्यकारी अभियंता नेमका कुणाच्या तालावर नाचतोय? सगळे वेगवेगळ्या संघटनेचे प्रतिनिधी आलेले असताना धीरज देशमुख आमदार बोलवतायत म्हणून बैठकीतून उठून जाणं हे कार्यकारी अभियंत्याला शोभत नाही आणि म्हणून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आहोत. जोपर्यंत एका बाजूचा रस्ता योग्य होत नाही तोपर्यंत दुसऱ्या बाजूचं काम करायचं नाही असा इशारा आम्ही दिलेला आहे.
नाव सांगा.
व्यंकट पनाळे, लोकाधिकार संघ.